देवी सर्वभूतेषु बुद्धिरूपेण संस्थिता, नमस्तस्यै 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 नमो नमः. सर्वांना श्री स्वामी समर्थ. आज navratriची चौथी माळ आहे आणि उद्या पाचवी माळ आहे. तर आपल्या सर्वांना उद्या ललिता पंचमी आहे आणि navratriतल्या काही ठराविक दिवसांना अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. तर ते ठराविक दिवस कोणते? तर अगदी पंचमी असेल, अष्टमी असेल, नवमी असेल, तर या दिवशी आपल्याला मुख्यत्वे करून उपाय सेवा जास्तीत जास्त करायचे असतात. navratriच्या या नऊ दिवसामध्ये शक्तितत्व अतिशय जागृत असतं. तर उद्या ललिता पंचमीला आईने आपल्या मुलांसाठी ही सेवा करायची आहे. तर ती सेवा प्रत्येक पंचमीला सुद्धा तुम्ही कारण की करू शकता. प्रत्येक महिन्यात पंचमी येते, तर एकदा ह्या navratriतल्या पंचमीला केली की पुन्हा करायची नाही असं काही नाही. तुम्ही प्रत्येक महिन्यातील पंचमीला ही सेवा करू शकता. तर उद्या मुलांकडून आपल्या आईने काय करायचं आहे, तर सरस्वती पूजन करून घ्यायचं आहे. सरस्वतीचा मातेचा जो काही फोटो असेल आपल्या घरात, तर सरस्वती मातेच्या फोटोचं पूजन करून घ्यायचं आहे. सरस्वतीचे मंत्र आपल्या नित्यसेवेच्या ग्रंथामध्ये आहेत, तर ते मुलांकडून म्हणून घ्यायचे आहेत. व आईने आपल्या मुलांच्या प्रगतीसाठी आपल्या मुलांच्या जिभेवर मधात दर्भाची काडी बुडवून किंवा सोन्याची काडी, बघा अगदी तुमच्याकडे कानातलं असेल आणि त्याचा जी काडी असते मागची, तर त्याने एम हा ए ए एडक्याचा त्यावर एक अनुस्वार, हा एम हा बीजमंत्र आपल्या मुलाच्या जिभेवर एकदाच लिहायचा आहे आणि हा प्रत्येक पंचमीला लिहायचा आहे. आणि उद्या वसंत पंचमी असल्यामुळे तर आवर्जून करायचा आहे. त्याचबरोबर नित्यसेवेच्या ग्रंथामध्ये हे सर्व स्तोत्र मंत्र आहेत, तर तेही तुम्हाला दाखवते. तर तो मंत्र एकशे आठ वेळा आईनेही म्हणायचा आहे. मुलं म्हणण्यासारखी असतील तर मुलांकडून म्हणून घ्या. कॉलेजला असो, स्पर्धा परीक्षा देणारी मुलं असतील, लहान मुलं असतील, तुम्ही सगळ्यांसाठी ही सेवा उपाय करू शकता. तर बघा, आपल्या नित्यसेवेच्या ग्रंथामध्ये सरस्वती मंत्र आहेत. तर त्यामध्ये दोन नंबरचा मंत्र ओम एम ह्रीम क्लीम श्रीम सरस्वते बुधजननी स्वाहा हा मंत्र आपल्या मुलांकडून एकशे आठ वेळा म्हणून घ्या. म्हणण्यासारखे नसतील तर तुम्ही स्वतः सेवा करा किंवा मुलांना शेजारी बसून कमीत कमी अकरा वेळा तरी हा मंत्र त्यांना म्हणायला सांगा. तर सगळा हे संपूर्ण सरस्वती मंत्र जरी म्हणलेत तरीही अतिशय उत्तम. पण हा दोन नंबरचा जो मंत्र आहे त्यामध्ये ओम एम ह्रीम क्लीम श्रीम हे जे स्वर आहेत तर ते वाचल्यामुळं किंवा सत सतत म्हटल्यामुळं मुलं एकपाठी होतात. त्याचा मुलांच्या बुद्धीवरती वा तसेच एखादी मुलं जर अडखळत असतील, त्यांना नीट बोलता येत नसेल, तोत्रेपणा असेल, तर त्यांनी जरूर ललिता पंचमीपासून ही सेवा सुरू करा. ललिता पंचमी दिवशी उद्या ही सेवा करा.
त्याचबरोबर तुम्हाला काय करायचं आहे, रामरक्षासुद्धा आवर्जून मुलांकडून उद्या म्हणून घ्यायची आहे. त्यानंतर जर कुणाला हृदयाचा त्रास असेल तर त्यांनी ललिता पंचक स्तोत्र हेही नित्यसेवेच्या ग्रंथामध्ये आहे, एकशे अडतीस पेज नंबरवरती आहे. तर ललिता पंचक स्तोत्र तुम्हाला संस्कृत किंवा प्राकृत तुम्ही दररोज ही नित्यसेवेत वाचू शकता किंवा संकल्पयुक्त याची सेवा करू शकता. आता संकल्पयुक्त सेवा कशी करायची, तर एखादा व्यक्ती जर आजारी असेल तर त्याच्या हृदयावर हात ठेवून हे संकल्पित पाठ करायचे, म्हणजे एका दिवशी अकरा वेळा याचं वाचन करायचं. ललिता पंचक स्तोत्र वेगळं आहे, ललिता सहस्त्रनाम वेगळं आहे, तर तेही तुम्हाला यूट्यूबला मिळून जाईल. ललिता सहस्त्रनामाने तुम्ही उद्या श्रीयंत्रावरती कुंकुमार्चन चुकवायचं नाही. लक्ष्मी प्राप्तीची अतिशय सुंदर अशी सेवा आहे. तर ललिता सहस्त्रनाम म्हणून कुंकुमार्चन करा. ज्यांना ललिता सहस्त्रनाम मिळणार नाही त्यांनी श्रीसुक्त म्हणत, श्रीसुक्त किंवा एकशे आठ नामावली आई भगवतीची म्हणत श्रीयंत्रावरती कुंकुमार्चन चुकवू नका. कुंकुमार्चन कशासाठी करायचं, तर आपल्या घरात माता लक्ष्मी अखंड वास करावा, कारण की सर्वांना माहीत आहे की श्रीयंत्र हे माता लक्ष्मीचं बसण्याचं आसन आहे. तर तेही सिद्ध करावं लागतं, वरचेवर त्याच्यातही ऊर्जा निर्माण करावी लागते. तर असे जसे चतुर्थी असेल, पंचमी असेल, अष्टमी, नवमी, पौर्णिमा या दिवशी श्रीयंत्रावरती कुंकुमार्चन हे व्हायला हवं. तसेच उद्या ललिता पंचमी नवरात्र चालू असल्यामुळे उद्याचा दिवस कुंकुमार्चनाचा चुकवू नका. जास्तीत जास्त सेवा करण्याचा प्रयत्न करा. आपल्या मुलांना एकपाठी व्हावं, मुलांनी प्रत्येक क्षेत्रात काय अग्रेसर असावं असं प्रत्येक आईला वाटत असतं. त्यामुळे ललिता पंचक स्तोत्र आहे तेही मुलांकडून म्हणून घ्या. सरस्वती पूजन करून घ्या. सरस्वतीचा फोटो घरात नसेल तर तोही तुम्ही उद्या आणू शकता, त्याचं पूजन करू शकता. जी जी सेवा तुम्हाला घडेल ती ती मुलांसाठी करू शकता. मुलं करण्यासारखी नसतील तर करा. एम हा बज बीज मंत्र जो आहे तर तो मधाच्या मधात दर्भाची काडी बुडवून, आता दर्भाची काडी कुठे मिळेल तर जिथे देवाचं सामान मिळतं त्या दुकानात तुम्हाला मिळून जाईल. आणि नाहीच मिळालं तर सोन्याची काडी घ्या. काहीच नाही तर तुळशीचं जो देठ असतो तर तुळशीच्या देठाने सुद्धा हा मंत्र तुम्ही लिहू शकता मुलांच्या जिभेवर. आता ही सेवा कधी करावी, दिवसभरात तुम्ही कधीही करू शकता. तर ही सेवा उद्या चुकवू नका. खूप सुंदर सेवा आहे. मुलांकडून नित्यसेवेमध्ये रामरक्षा म्हणून घ्या. रामरक्षेमधील आपदाम अपहर्तार दातार सर्वसंपदाम लोकाभिराम श्रीराम भूयो भूयो नमाम्यहम हा मंत्र इतका प्रभावी आहे की अगदी ज्यांच्या मुलांच्या लक्षात राहत नाही किंवा ज्यांना वाचता लिहिता येत नाही अशातली सुद्धा ढतली ढ मुलं या मंत्रामुळे त्यांच्यात फरक पडलेला आहे, वाचनात वाचा सुधारलेली आहे. हा मंत्र अनुभव सिद्ध आहे आणि गुरुमाऊलींनी हा मंत्र कमीत कमी अशा मुलांकडून अकरा वेळा म्हणाय म्हणून घेणा घ्यायला सांगितलेला आहे. एकशे आठ वेळा म्हटलं तर अतिशय चांगलं. तसेच आता हे ललिता पंचक स्तोत्र आहे तर याचे पाठ अकरा करायचे आहेत, म्हणजे दररोज अकरा वेळा तुम्हाला त्या व्यक्तीच्या हृदयावर हात ठेवून म्हणायचं आहे. काहीच शक्य नाही नाडीवर हात ठेवून म्हणू शकता, डाव्या हाताच्या नाडीवरती, किंवा अगदी तुम्ही एका फुलपात्रात पाणी घ्या, त्यामध्ये मग हाताची उजव्या हाताची तीन बोटे बुडवा व हे ललिता पंचक स्तोत्राचं जे तीर्थ आहे तर त्या व्यक्तीला प्यायला द्या.
म्हणजे अगदी सासू सासरे असतील किंवा कुणाच्याही घरातली कुणालाही त्रास असेल तर ही सेवा करू शकता. ती पुढची व्यक्ती वाचण्यासारखी असेल तर त्यांना वाचायला सांगा. उद्याच्या या सुंदर दिवसापासून या सेवेला सुरुवात करा. तसेच ज्यांना ललिता सहस्त्रनाम यूट्यूबला मिळणार नाही त्यांनी श्रीसूक्त म्हणत किंवा अगदी एकशे आठ नामावली मी यापूर्वी शेअर केलेली आहे, तर त्याने तुम्ही कुंकुमार्चन करू शकता, सामूहिक सेवा करू शकता. सामूहिक सेवेमध्ये भाग घ्या, कारण जेवढी सेवा सामूहिक सेवेला महत्त्व आहे तेवढंच महत्त्व म्हणजे जेवढं आपण सेवा घरात करतो त्यापेक्षा अधिक पटीने सामूहिक सेवेला महत्त्व आहे. कारण की आपण बघा, जेव्हा दुर्गा सप्तशतीचे चौदा पाठ करतो तेव्हा नवचंडी प्राप्त होते. तसं आपण जर सामूहिक सेवा केली तर ते जेवढे लोक आपण सेवेला बसणार आहोत तेवढ्या लोकांचं पुण्य हे प्रत्येकाला मिळत असतं. त्यामुळे उद्या ललिता पंचमी आहे, आपल्या मुलांकडून सरस्वती पूजन करून घ्या. झालेली सेवा महाराजांच्या चरणी मी रुजू करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.